तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघू शकता तुम्ही, मी आता आहे सड्यावरती. तर आज आपण चाललो आहेत, आमच्या काजी आहेत, तर तिकडे त्या धरल्या आहेत की नाही बघायला चाललो आहेत. तर माझ्यासोबत काका पण आले आहेत मुंबईवरून खास. तर त्यांच्या घराचं काम चालू होतं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, तर ते पण आले आहेत. तर चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, आता जळालं इकडे आणि तिकडे पण आमच्या काजी आहेत, त्या पण जळाल्या आहेत. तर आता आपण जाऊन बघूया. बरेच दिवस आलो नव्हतो इकडे, तर आज आलो आहे, तर बघूया. आणि हे बघा, संध्याकाळचे 4:30 वाजलेत. ऊन बघा अजून पण किती आहे ते. आणि त्या साईडला आमची ती बघा ती घरं आहेत. तर मंडळी हे बघा, इकडे सगळं जळालं आहे. तिकडे आमची काज आहे. हे बघा हे काका.
कसे इकडे आग कोणीतरी लावली, जाणून बुजून कोणीतरी आग काजीना कशी लावली ती बघा. ही आग इकडनं गेली नाही, इकडनं अजिबात इथे थांबली. इकडे
तर काका सांगतायत आपल्याला आग कशी आली आणि कोणी लावली आहे ती.
एकदम कशी आग लावली बघा. इकडे कुठे आग नाही बघा, इकडे हे इकडे कुठे आग नाही आहे. ह्या काजीला आग नाही लागली, ह्या काजीला कशी आग लागली.
तर मंडळी हे बघा, इकडे आग लागलेली होती, इकडे जळालेलं आहे. मात्र हे बघा इकडचं गवत तसंच आहे आणि डायरेक्ट आग हे बघा इकडे लागले. इकडे आमच्या काजूचे झाड होत आहे बघा, इथे एक आहे काजीचं झाड. आणि हे बघा डायरेक्ट इकडे आली आग, बघू शकता तुम्ही.
होय, मुद्दाम आग लावलेली आहे.
हे बघा इथपर्यंत आहे.
पूर्ण वरपर्यंत जळलं ते बघा.
आणि बघा आमच्या काजीचं झाड बघा, पूर्ण वरपर्यंत जळालं आहे. हे बघा,
बघा काय राहिलं त्याला, मारणार
काहीच राहिलं नाही पूर्ण आता.
किती दुष्ट लोक आहेत बघा.
हे बघा वरती काजू पण होत्या, मोहर पण आलेला आणि तो सगळा जळून गेला हा बघा.
जाणून बुजून लावली, तिकडे आग नाही, इकडे आग नाही, त्या मुद्दाम कोणीतरी आणून आग लावली. असे लोक आहेत बघा, किती नुकसानी करतात लोक, कसे ते माणसं.
तर आता काय बोलायचं, लोक पण मुद्दामून करायला लागली, असे झाडं जळायला लागली. तर आपण पण आता काय करू शकतो, आम्ही पण आता इथे नसतो.
अजून कसे जळले आहेत बघा. आता ही इथे एवढीच आग थांबली आहे.
आता मंडळी हे बघा
थांबली, आता याच्या पुढचं बघा, पुढे पण काजू झाडं कशी जळली आहेत ते बघा.
आग इकडे थांबली आहे, इकडे पण गवत आहे, आग पुढे जाऊ शकली असती, पण आता आपण पुढे जाऊन बघूया तिकडे कशी आहे.
बाबा इथून बाग गेली असती पुढे, पण नाही गेली.
हे बघा इथपर्यंत येऊन विजली आहे. तिकडे गवत आहे पण याच्या पुढे नाही गेली आहे.
मारले कोणीतरी ती आग, पुढे जायला दिली नाही, इकडे मुद्दाम घातली पुढे बाबा.
तर आता आपण पुढे जाऊन बघूया.
बाबा हे झाडं असे आमचे जळून जळून मेली. हे गेल्या वर्षी जाळलं, त्या वर्षी मेलं,
तर ही बघा, ही गेल्या वर्षी आमची काच जळाली अशीच आगीमुळे, आणि ती यंदा आहे बघा पूर्ण मरून गेली आहे.
मेली. आता पुढच्या वर्षी ती पण मारणार.
ती पण आता झालीच, मारायलाच झाली. तर आता आपण पुढे जाऊन बघूया. पुढची काच आपण मगाशी बघितली तिकडे आहे काच. आणि ही बघा अंदर बघा, आणि गवत पण आहे पण आग तिकडची इकडे आली नाही.
किती अंतर आहे बघा पण.
हे बघा डायरेक्ट येऊन इथे आमच्या गावीचं झाड आहे. आणि हे बघा खूप मोहरलं आहे. हे बघा मोहर बघा त्याला खूप होता. आणि वरती पण आहे अजून, जिकडे जळालं नाही तिकडे. तो बघा, हे बघा,
काजू लागलेले काजू हे बघा, किती छोटे छोटे काजू आहेत बघा, कशा जळाल्या बघा. पुढच्या वर्षी हे झाड मरणार, ते जसं मेलं तसं हे पुढच्या वर्षी मरणार. अशी किती झाडं मेली आमची प्रत्येक वर्षाला.
हे बघा पूर्ण मोहर सगळा जळून गेलाय, पूर्ण पानं बिनं वगैरे.
झाडं म्हणून घातलेली बघ, एवढ्या पुरतीच घातली, काजू पुरतीच घातलेली बघ.
हे बघा,
पूर्ण काही झाड जाळून टाकला, काय फायदा.
आणि वरती आहे जिवंत. आता बघूया जगतंय काय मरतंय.
पुढच्या वर्षी मरणार ती एवढी जळली म्हणजे, ते पण तसेच मेल्या.
हे बघा ही आग आता तिकडे पण गवत आहे, पण तू तिकडे गेली नाही ती बघा पुढे. आता तिकडे बघूया, तिकडे एक आहे.
काजू नाही
तर हे बघा याच्या इकडे गेली नाही आग, पण इथे आता.
नाही लागते, लागेल ती. आणि 8-15 दिवसांनी काजू मिळतील याच्यावर. हा बा इथे दात पडले तिथे, दात
तर मंडळी हे बघा हे काका आहेत, ज्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल, ज्यांच्या घराचं काम चालू होतं, पप्पा करत होते, ते यांच्या घराचं काम होतं.
या टिपू, या
आजच आले आहेत मुंबईवरून. आणि हा आमचा कुत्रा टिपू, बरंच वर्ष झाली जिवंत आहे अजूनपर्यंत, म्हातारा झाला आहे तो.
टिपू म्हातारा झाला.
तर आता आपण काजू तर हे बघा जळाले आहेत, काजी आहेत पण अजून वरती आहेत थोड्याफार,
एवढ्याच मोठे झाले असते ते, पण ते जळले ना त्याच्यामुळे त्या खराब झाले.
ते आता धरायला वेळ लागणार. आता जळाल्या पण आहेत, आता बघू. तर आता मी पुढे जातो, एक छोटी काज आहे ती पण जळालीच आहे. आता ती आणून आपण बघूया. हे बघा काका पण आहेत आपल्यासोबत.
जाळून बिळून कोणतरी आग लावली. आणि
तर जास्त काय नाही आजच्या व्हिडिओमध्ये, एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं की
कसे लोक काजू जाळतात लोकांच्या, त्या दाखवायचे ती नुकसानी करतात ते.
हा लोकांनी काजी जाळल्या म्हणजे ते दिसूनच येते पूर्ण, म्हणजे मुद्दामून जाऊन कोणीतरी काजींच्या इथे आग घातलेली आहे ती. तर आता काय बोलायचं, आता पुढे पण आपली एक काज आहे, तर तिथे पण आपण आता जाऊन बघूया. तर मंडळी हे बघा, ही जी काजू आहे ती मीच लावली होती, छोटी होती आणि लावलेली ही बघा, आणि ही पण जळाली आता.
म्हणजे जाळली कोणीतरी आग आणून लावली ती.
हे बघा, हे बाकीचं गवत बघा तसंच आहे, आणि इथे येऊन डायरेक्ट आग लागली आहे या काजीच्या मुळात. हे बघा,
आता पुढच्या वर्षाला मरणार ही.
आता बघू जगते का मरते ती पुढच्या वर्षी. तर आता आपण घरी जाऊया.
लय मजा असते.
तर मंडळी हे बघा आपल्याला मामा भेटलेत. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये ते मामीचा व्हिडिओ केलेला आपण मातीच्या घराचं, ते यांचं घर होतं. आणि हे बघा यांची छोटी छोटी बकरी आणली आहेत त्यांनी आणि तिकडे बैल पण आहेत त्यांचे.
हे बघा त्या काजूच्या मुळात आग लावली.
होय, परवा दिवशी लावली ती.
हा इथे पुढे नाही, मध्ये नाही, हा मध्ये नाही, ती तेवढ्या पुरतीच आहे. आणि ह्या डायरेक्ट काजूच्या मुळात लावली डायरेक्ट इथे.
आज तेवढीच जाऊची. ही त्यांनीच घातली, ही त्यांनीच घातली.
मग काय वेळ आला,
तर त्या आता आंबेबुडी सगळी जळलं, त्या आंबेबुडी जाऊन आग घालायची काय? तर त्या आंबेबुडी जाऊन आग घातली.
काय करायचं मग झाडं जाळता तुम्ही,
अरे आई, अरे आई झालं एवढा तू मूर्ख कसा? गुरं तर त्यानं मधीच जाऊन होता आग घातली होती.
मग मध्ये जागा.
गुरं तिथं करायला घायचं आहे, मी नव्हतो, बायको होती, पण तिथे करायला घायचं, ह्याच्या मध्येच मेला जाऊन आग घातली.
हां
बरं शेवटी नाही गुरु मुद्दाम येऊन. अरे काय
काय मतलब काय, पण झाडं बिडं जाळतो तो येड्यासारखा.
हं? अरे ह्याला बरं बोलून फायदा नाही, याला वाहनकाटा शिवाय
हे कधी घेतला,
या
पर्याय नाही.
हे कधी घेतला?
याला झाला आता 15-20 महिना झाला.
बकरी आहे ती
ह्या बकऱ्या ते पाठवू आहे, पण ते काय
तरी बघा बकरी
कुठे आणला
आहे
छोटी छोटी आहेत.
तुम्ही?
भरपूर खावले तर बाकी शेजार त्याच्यात नाही मला ना टाइमपास आहे कोणी मागणी.
हो फिरता बाबा, तो बरं झालाय.
अरे पण ते हा पण ते आता पाणी नाही ना काय.
आणि नाही तेच मी
हो काय कुठायचं ना काहीच नाही.
हे जगलीचं काजा पेज पाण्यावरच, पेज पाण्याशिवाय पर्याय.
हो.
तर मंडळी आता आपण आलो इथे बघा घरी. हे माझं घर हे बघा. आणि घरासमोर हे बघा असं खडक आहे
असं उतरायला लागतं पायऱ्या
हे बघा, अण्णा उतरतायत. तर मंडळी आता जाऊया पाणी मारायला, म्हणजे घरावरती पाणी शिपायचं आहे. तर आता तिकडे जाऊया आपण, बघूया. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हे बघा इकडे काका आहेत. तर काका इथे स्ट्रगल करतात हे बघा ड्रामासोबत. कुठे नेत आहे?
तिकडे. उठणार नाही ना,
नाही, हळू हळू.
पाणी आहे ना,
ओके
खाय द्याव्या खाय राहून ना, वाटेत नको बाजूक ते त्यांका काम करू दे, ते सिमेंट कालवायला.
हळूच ठेवा. हां. तर मंडळी हे बघा आता काका उद्या इकडे खळ्याचं काम करणार आहेत. मग आता काम 2-3 दिवस इकडचं बंद आहे आणि काका आता इथे जमीन वगैरे करायचं काम करणार आहेत. त्यासाठी ड्रम उचलून इकडे ठेवला आहे आणि ह्याच्यामध्ये आता पाणी भरून ठेवतील, म्हणजे त्यांना इकडे शिपायला विपायला बरं पडेल. त्यासाठी ड्रम इकडे आणला आहे त्यांनी.
तर मंडळी आता बघूया ना काय काय करतायत अजून.
पाणी चालू करतो.
तर पाणी चालू करतायत आता.
तू करतो, मला माहिती नाही.
मी करू?
हां, मला थोडं माहिती आहे कोण पाणी चालू करतात ते.
चालेल.
आमका काय माहिती हा पाणी चालू करूचा, तुका माहिती हा.
तर मंडळी चला आता पाणी चालू करूया. आणि आता आपण निघ्या शिपून वगैरे झाले काय डायरेक्ट कसाल. आणि हे बघा आता काका शिपतायत.
काठी बांधली पाहिजे.
हां,
काठी बांधली पाहिजे.
टाकी काठी, हां काठी बांधाय पाहिजे.
काठी काठी उंच झालं पाहिजे जरा.
काठी बांधली काय वरतीपर्यंत जाईल.
हां,
मंडळी पायपाला काठी बांधायची म्हणजे वरतीपर्यंत पोचवता येतं ते पाणी. बोट धरलं काय तिकडे फुटेल हो.
तेवढा
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही बघितलाच असाल काजू कशा जळाल्या आहेत त्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.